जालना शहरातील प्रियदर्शनी कॉलनीत एका शांत घरात घडलेल्या या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेला. काही दिवसांपूर्वी झालेल्या वादाचं रूपांतर इतक्या भीषण पातळीवर होईल याची कोणालाही कल्पना नव्हती. चला तर मग जाणून घेऊयात वादातून सुनेचा संताप आणि एका निर्घृण हत्येची कहाणी. सविता शिंगारे वय पंचेचाळीस आणि तिची सून प्रतीक्षा शिंगारे यांच्यात घरगुती कारणावरून सतत वाद होत होते. काही दिवसांपूर्वी झालेल्या भांडणात प्रतीक्षाच्या मनात रागाची धुमसती ठिणगी पेट घेत होती. मनात वाढत गेलेल्या संतापाच्या भरात तिने एक अघोरी निर्णय घेतला, सासूच्या अस्तित्वाचा कायमचा शेवट करण्याचा. एका संध्याकाळी घरात कोणी नसताना प्रतीक्षाने संधी साधली. तिने सविताच्या डोक्यावर जबरदस्त वार केले आणि तिला भिंतीवर आपटले. वारंवार होणाऱ्या आघातामुळे सविता रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. काही क्षणात तिने प्राण सोडले. हत्या केल्यानंतर घाबरलेल्या प्रतीक्षाने तिच्या सासूचा मृतदेह पोत्यात टाकण्याचा प्रयत्न केला. तिला वाटलं मृतदेह कुठेतरी ठेवून लपवता येईल, मात्र पोते उचलण्यासाठी ताकद तिच्यात नव्हती. त्यामुळे काही वेळ विचार केल्यानंतर तिने घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि थेट परभणीला पळ काढला. सविताचा मृतदेह घरात तसाच पडलेला राहिल्याने हळूहळू शेजाऱ्यांना संशय येऊ लागला. काही तासातच पोलिसांना माहिती मिळाली आणि त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तपासादरम्यान प्रतीक्षा शिंगारे ही परभणीकडे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. जालना स्थानिक गुन्हे शाखा आणि सदर बाजार पोलिसांच्या पथकाने तातडीने कारवाई करत अवघ्या काही तासात परभणीत जाऊन आरोपी प्रतीक्षाला ताब्यात घेतले. तिची सुटका होण्याआधीच पोलिसांनी तिला जेरबंद केलं. या घटनेमुळे संपूर्ण प्रियदर्शनी कॉलनी हादरून गेली आहे. कोणाला विश्वास बसत नव्हता की घरगुती भांडण इतक्या भीषण गुन्ह्यापर्यंत जाऊ शकतं. कुटुंबातील इतर सदस्य आणि शेजाऱ्यांनी यावर हळहळ व्यक्त केली आहे. ही घटना पुन्हा एकदा दाखवून देते की कुटुंबातील तणाव किती गंभीर वळण घेऊ शकतो. मनात साचलेला राग आणि संवादाचा अभाव यामुळे सुनेने अशा टोकाच्या पावलावर उडी घेतली. आता प्रतीक्षाला कायद्याचा सामना करावा लागणार आहे, पण एका चुकीच्या निर्णयाने दोन आयुष्य उद्ध्वस्त झाली आहे. एक मृत्यूच्या विळख्यात गेले आणि दुसरं तुरुंगाच्या अंधाऱ्या कोठडीत अडकणार आहे. पोलिसांचा तपास सुरू असून पुढील कारवाईसाठी प्रतीक्षाला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.